अध्याय 47वा. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री सद्गुरु दत्तात्रय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. सुरत प्रांती सरसग्रामीचे लक्ष्मीनारायण जोशी योग्य द्विजकुलीचे अवलोकन सार्थ वेदांत ग्रंथाचे पुष्कळ दिवस सत्संग केलेले ब्रह्मचारी योगी संत संन्यासी महात्मा संगे चर्चा श्रवणादी अहर्निशी बहुत केले पारमार्थिक अभ्यासासी, परंतु ब्रह्मसाक्षात्कार होईना. थकुनी शेवटी लक्ष्मीनारायण अक्कलकोट निवासी योगीश्वर भगवान चरणी होताची विद्युक्त शरण तुटून गेले प्रतिबंध. मग जीव ब्रह्मैक साक्षात्कार निसंशय अभिन्न ब्रह्मस्थिती निरंतर भोगुनी आत्मसुख जीवनमुक्ती थोर स्वामी समर्थांचे कृपेने जन्म मरणरहित होऊनी निर्विकार पुढे विदेह कैवल्यासी पावले अशरीर. हे लक्ष्मीनारायण ठाणेदार काठेवाड प्रांती प्रसिद्ध होते. तैसे लिंबडीचे राहणार द्विजवर्य जयशंकर पुरुषोत्तम आचार्य दत्तात्रय स्वामींचे सद्भक्त अक्षय ज्ञानवैराग्य संपन्न असती. यास दत्तात्रय स्वामींचे दर्शन बहुवार होऊनी घडले सगुण निर्गुण साक्षात्कार. परोपकारी सद्धर्मी युक्त सदाचार दया क्षमा शांतियुक्त विराजती. तैसा चतुर्भुज जेठा तपोधन गुरु दत्तात्रय स्वामी भक्तिपरायण. ऐसे अनेक भक्त श्री गुरु लीला प्राशने करून उद्धरले उद्धरतील. मोगलाईत नळदुर्ग प्रसिद्ध नगर तालुक्याचे शोभिवंत सुंदर. तेथे बहुत दिवसांचा महाल धुरंधर रूढतर मनोहर रचियेला. असो नळदुर्गातील जलमहाल विलोकनासी योग्य भव्य केवळ. तेथे तालुकदार कचेरी विशाल आहेत अधिकारी वर्ग ते. त्या काली तालुकदार पारशी बैरामजी शेठ असता कारकुनासी जाऊ देत नसे अक्कलकोटासी गुरु दर्शनासी अटकाव करी. एके समय नळदुर्गाचे अलीकडे केसे सराटी ग्रामी दिवस थोडे दत्तात्रय स्वामी राहिले होते कोडे लोकप्रिय महापुरुष. तेव्हा प्रभू दर्शनार्थ कारकून आपापली सर्व कामे योग्य आटोपून बैरामजीस जावे म्हणती विचारून म्हणून पुसती सर्व तयासी. तदा बैरामजी क्रोधावेशे करून म्हणे, तुम्ही जंगली मूर्खजन मनुष्यांचे दर्शन घेऊन काय लाभ होतसे तुम्हा? कैसे तुम्ही लोक अतिमंद साधू संतांचा न धरावा नाद. मनुष्य संन्यासाचे कधीही पद वंदू नयेत सहसाही. ऐसा अधिकारी मदोन्मत्त होऊन करी निंदा धिक्कारी तो दुर्जन. दर्शनेच्छूचे शुद्धांतकरण पाहून समर्थ नळदुर्गासी पातले. सामोरे जाती लहान थोर आदरातिथ्यपूर्वक आणिले दत्त दिगंबर. त्या काळी तेथे तर सालरजंग दिवाण बहादूर हैदराबादचे आले होते. त्यांचे दत्तात्रय स्वामी पदांवर भक्तिपूर्वक प्रेम होते फार. ते अवतारिक पुरुषांचे सत्वर दर्शन घेऊनी संतोषले. काही भाषणे स्वानुभविक झाल्यावरी दिवाण आनंदित होऊनी भारी म्हणती, धन्य जगद्गुरु पूर्णावतारी ईश्वर आहा. दिवाण बहादुराचे सहज आले आगमन, त्यामुळे सर्व कारकुनांसी झाले प्रभुदर्शन. हे सालरजंग फार योग्य न्यायमार्गे जाण निपक्षपात वागत होते. कुलवान सद्धर्मी थोर गेले हैदराबादेस कार्यार्थ शीघ्र. पुढे स्वामी दर्शनार्थ गेलेल्या कारकुना तालुकदार बैरामजी दंड करीत असे. त्यातील योग्य हिंदू मुसलमान बैरामजीस सांगती काम आटोपून, धर्मसंबंधी कामात विनाकारण बोलण्याचा अधिकार तुम्हास नाही. आम्ही नोकरी मुळीच सोडून जातो, न्यायमार्गे चालून भय न मानितो. तुम्हीही चलावे ऐसे विनवितो, एकवार मौज पहावया. कारकुनाच्या पुष्कळ आग्रहे बैरामजी गेला चमत्कार पहावया लवलाहे. श्रीफळे फुटती कर्पूर जळतो आहे, उभे तिष्ठती भक्तजन. हिंदू मुसलमान प्रेमाने गजर करीती दत्तात्रय स्वामी नामे वारंवार. अतुल तेजस्वी योगींद्र दयासागर भजती रागद्वेष टाकुनी. एक आनंदरूप सर्वांची वृत्ती झाली दर्शने श्री भगवन मूर्ती. हे पाहताची बैरामजीची शक्ती नष्ट होऊनी घाबरला. शक्तिपात झाला बोबडी वळली. दत्तात्रय स्वामी वदती त्या काळी, त्वा फार अनुचित निंद्य कर्मे केली जीवहिंसादी भयंकर. तुमच्या देवधर्मशास्त्रीय ग्रंथात आज्ञा काय करावे व्यर्थ प्राणघात किंवा अतिनिंद्य अन्यायी कर्मे अनुचित करावी ऐसी शास्त्राज्ञा आहे का? महत्पुरुषांचे वाक्य बोधरूप परिसुनी तयासी झाला पश्चाताप. म्हणे हे माझे निंद्य जन्मारम्य पाप कैसे जाणिले या पुरुषांनी. हे त्रिकाल अंतसाक्षी ज्ञानी खचित निर्भय निस्पृह जितेंद्रिय असती अद्भुत. निसंशय ईश्वरावतार साक्षात आहेत ऐसी प्रतीती मज घडली. वारंवार घाली दंडवत लोटांगण बैरामजी झाला अनन्य शरण. म्हणे मायबापा कृपार्णव आपण अपराध क्षमा करावे. कचेरी 8 दिवस बंद ठेवली. मध्यान्ह रात्रीपर्यंत योगीश्वराजवळी लीन होऊनी बैसे सर्व निमाली देह अहंकृती समर्थ कृपे. एके समयी रात्री एकांती बैरामजी विनंती स्वामीप्रती मजला उपदेश द्यावा ऐसी विनंती शरण होऊनी करीत असे. परित्यागुनी निंद्य अभिमान दुराग्रह म्हणे मजवरी व्हावा समर्थांचा अनुग्रह. या प्रकारचा त्याने फार धरिला आग्रह. मग अपरिग्रह यतीश्वर बोलती, अनेक धर्मांचे हेची असे तात्पर्य आणि हाच उपदेश करणारा कृतकार्य. परोपकारार्थ परिश्रम अनिवार्य करावे धैर्य करुनिया. कधी करू नये जीवहिंसा विनास्वार्थ दुसऱ्यासी पिडू नये सहसा. मोठा अधिकार संपत्ती याचा भरवसा चिरकालीचा मानू नये. पक्षापक्ष निंदा द्वेष त्यागून सत्य न्याय धर्म मार्गे असावे सन्मर्तन. सर्वदा करावे परमेश्वर भजन दुर्व्यसन कोणतेही नसावे. सर्व जाती सर्व धर्माचे हेची उपदेश रहस्य जाणावे. प्रपंच परमार्थ साधुनी बंध मुक्त व्हावे. दया क्षमा शांतीसह शुद्ध चित्त असावे जन्माचे सार्थक होते तेणे. श्री गुरु दत्तात्रेय मुखे बोधामृत श्रवणद्वारे प्राशन करुनी शुद्ध चित्त बैरामजी शेठ शांत होऊनी संतोषित लोटांगण दंडवत घालीत असे. स्वामी समर्थांच्या आज्ञेनुसार बैरामजी शेठ वागले निरंतर. त्या योग्य सर्व जातीचे नारीनर त्यास योग्य थोर मानित होते. त्या काळी नळदुर्गात ब्राह्मण एक दक्षिण रामेश्वराकडील पुराणिक विद्वान म्हणविरा विद्वान म्हणविणारा गायक वीणा वाजवूनी पुराण सांगे. आपले पुराण नळदुर्गात व्हावे म्हणून त्याने प्रयत्न केले बरवे. परंतु स्वामीरायांच्या सेवेत अवघे लोक तत्पर होते सदा. त्यायोगे पुराणिकांचे शिजेना डाळ आणि मूळचे तामसी गर्विष्ठ वाचाळ. गांजा भांग अफू आदी सर्व काळ सेवनी धुंद अंमलात असती. त्यात रंगात क्रोध संचरला परिसुनी स्वामी समर्थ लीला. पुराणिकांचा तिळपापड झाला. आंगठ्याची आग मस्तकास लागली. मुखातूनी शब्द ज्वाला भयंकर अमर्याद निघती वरचेवर. जैसा देवांचा उत्कर्ष विजय अपार देखुनी असुर तडफडती. ऐसे प्रारब्ध दशे पुराणिकांसी झाले. संताप वायू प्रकोशे वेष्टिले. शरीर द्वेषज्वरे फणफणले. फिरले मस्तक तयाचे. तेव्हा श्री स्वामी समर्थ दयाळू सांगती लोकांसी चित्तभ्रम झाला त्या द्वेषी पुराणिकांसी. पुराण करवनी धने तयासी शांत करावे यथाशक्ती. दुराचरणी अप्रौढ पुराणिक पाहुनी मुखे मुरडिती सर्व लोक. पुराणिक समदृष्टीने अलौकिक कृपा वाक्य परिसुनी लाजला. म्हणे हे अंतर्साक्षी सर्वज्ञ ईश्वर यांसी कोणताही स्पर्शेना विकार. द्वेषी निंदक दुर्जन अधमावर अपराध्यांवरही कृपा करीती. असो योगीराज आज्ञेनुसार श्री गुरुदेव दत्त स्वामी समोर दुसरे दिवशी लोकांनी जमुनी एकत्र पुराण मांडविले तयाचे. पुराणास प्रारंभ झाला. शिष्य वाजती वीणा थोरला. मंगलाचरण करुनी चालविला पुत्रविषयक तयाने. अपुत्रस्य गतिर्नास्ति पुत्रानेच जय आणि पुण्यलोक प्राप्ती इत्यादी वाक्ये करून मोक्षगती निपुत्रिकासी नाही ऐसे बोले. पुत्रा वाचुनी नाही गती ऐसा थाटाची भाषणे पुराणिक बोलती. तेव्हा देवदत्त महाराज पुसती तया विद्वान पुराणिकांसी. पोपटासी पुत्र आहे काय? वीणाधारकासी आहे का तनय? वामदेवादिक व्यासाचार्य यास पुत्र होते का? संपूर्ण महर्निशी पुत्रवंश किंवा असती काय शिष्यवंश? हे तुझला विदित आहे काय लवलेश? मिथ्यात्मा गौण मुख्यात्मा तू देखील निपुत्रिक आहेस. म्हणून जाशील काय अधोगतास? सोडूनी परमेश्वर गुणवर्णनास भलतेच काय बरळशी? यासव ते अनुवादरूप अर्थवचन मोक्षप्राप्ती नसेची पुत्रे करून. यदा कदाचित पुत्र प्रजे करुनी जाण पित्यासी मोक्ष होईल. तरी सुकरादिक पशूंसी मनुष्याहून अधिक होती पुत्र उत्पन्न. म्हणून त्या सुकरादिकांचाही पुत्रे करून मोक्ष झाला पाहिजे. यासव पुत्रादी प्रजेने खचित पित्यासी मोक्ष वा स्वर्गप्राप्ती नसत. उलट पिता पुत्र पोषणार्थ पापे करीत त्यायोगे नरकास जात असे. ऐसे वेदमूर्ती साक्षात नारायण परमात्मा मुखे तत्वज्ञान श्रवण झाल्यावरी पुराणिकांचा उतरला दुरभिमान ताठाथाट प्रतिष्ठितपणा. धुंद नेत्री खोचले विवेकांजन तेणे अहंकार वायू प्रकोप झाला न्यून. डोळ्यावरचा धूर उतरून सावध झाले पुराणिक. कायेन वाचा श्लोक म्हणून संपविले त्यांनी एकदाचे पुराण. नंतर घाईघाईने उठून मस्तक ठेविले समथपदी. अनेक शिरसाष्टांग प्रणिपात घातले होऊनी शरणागत. म्हणे पुत्राचे अपराध झालिया बहुत जननी खेद मानित नसे. मी पढत मूर्ख केवल अविवेकी भांग गांजा अफू सेवुनी मादकी वीणा वाजवूनी शुष्क गायकी पाहिजे तैसे बोलतो. आपण परमात्मा सच्चिदानंद साक्षात पूर्णब्रह्म स्वरूप करुणानंद. मज दुष्ट पापिष्टावरी कृपा प्रसाद उत्तम गतिप्रद कराजी. ऐसी श्री गुरु समर्थांची लीला अगम्य अथक देवादिकाला भवार्णवी तारक सर्वत्राला. इति सप्तचत्वारिंशोऽध्याय समाप्तः. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.